नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
रायगड जिल्ह्यात सहलीसाठी आलेल्या 28 विद्यार्थ्यांना पोलादपूर येथे अन्नविषबाधा. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या प्रयत्नाने विद्यार्थ्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा. पोलादपूरमध्ये नाशिक येथील भोसला मिलिटरी स्कूलचे एकूण 93 विद्यार्थी रायगड सहलीसाठी आले होते. त्यापैकी 13 ते 14 वर्ष वयाच्या 28 विद्यार्थ्यांना काल रात्रीपासून ताप व उलट्या सुरू झाल्याने त्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांना मिळताच पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात जाऊन डॉक्टरांना विद्यार्थ्यांवर आवश्यक उपचार करण्यास सांगितले. पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर व महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांनाही या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ रुग्णालयात पोहोचले. उपविभागीय अधिकारी महाड यांनीही पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. विद्यार्थ्यांना वेळेत उपचार मिळाल्याने आज दुपारपासून विद्यार्थ्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Poladpur.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.